आळेफाटा पोलीस स्टेशनच्या वतीने बेल्हे गावामध्ये रूट मार्च पोलीस पथसंचलन. येणाऱ्या लोकसभा निवडणुका असतील, चालू असणारा रमजान महिना व गावोगावच्या यात्रा जत्रांचा असणारा हंगाम या पार्श्वभूमीवरती कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी CISF बटालियन 609 क्रमांकाची एक तुकडी केंद्राने आळेफाटा पोलीस स्टेशनला दिली असून कुणीही कायदा मोडू नये, होणाऱ्या लोकसभा निवडणुका असतील, रमजान महिना, यात्रा जत्रा व्यवस्थित पार पाडाव्या असा यामागचा उद्देश असल्याचे आळेफाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा. आज बेल्हे गावामध्ये रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. आपल्या समेत आळेफाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर सर आहेत. सर, काय नियोजन आहे, कुठल्या पार्श्वभूमीवरती आजची परेड झालेली आहे?
आता जे काही 2024च्या लोकसभेच्या ज्या काही सार्वत्रिक निवडणुका येणार आहेत, लवकरच त्या घोषित होतील. त्या अनुषंगाने तसेच आपले जे काही मुस्लिम बांधवांचा जो काही रमजानचा पवित्र उत्सव सुरू आहे त्या अनुषंगाने, तसेच आपल्या काही इतर गावात येणारे जे काही सण, उत्सव, यात्रा या अनुषंगानं जे काही प्रोग्राम्स करण्यात येणार आहेत, जे काही आयोजित करण्यात येणार आहे, त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक तसेच अपर पोलीस अधीक्षक आणि SDPO sir Junnar यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांच्या सूचनेप्रमाणे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आपण हे पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं.
सर, आपल्या समेत जी आत्ता ही CISFची तुकडी आहे, ही कुठून आली, किती दिवस आपल्या पोलीस स्टेशनला असणार आहेत?
निवडणुकीच्या अनुषंगाने ही आपल्याला बंदोबस्त कामी देण्यात आलेली आहे आणि जोपर्यंत निवडणूक होणार होते किंवा निकाल लागते तोपर्यंत आपल्याकडे राहील. काही CISFची आपली 709 ना 609 बटालियन आहे आणि यात आपले 2 अधिकारी आहेत त्यांचे आणि 48 जवान आहेत, असे एकूण 50 लोक आहेत.
आळेफाटा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत प्रत्येक गावात हे संचलन होणार का?
आपण आळेफाटा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण आळेफाटा, राजुरी तसेच आपले बेल्हेगाव आणि बोरी या 4 ठिकाणी आपण पथसंचलन घेण्यात आलेले आहे.